मी पंजाब आज ऑगस्ट पासून म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट च्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं ना तुम्हाला सांगतो सोळा सतरा अठरा एकोणीसच्या नंतर चांगला अतिवृष्टी देखील काय काय ठिकाणी होणार आहे मुसळधार होणार आहे आणि त्यांचे फोन आले की आमच्या विहिरीला पाणी आलं नाही तर ह्या पावसामध्ये तुमचा हा पाऊस निर्णायक ठरणार आहे विहिरीला देखील तुमच्या पाणी येणार आहे वडी नाली देखील वाहणार आहेत म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की मुंबई मुंबई पुणे आणि नाशिक संगमने इगतपुरी या कोकणपट्टी त्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू होतं की तुम्ही काय करा म्हणजे तुमच्याकडं म्हणजे सतरा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे सतरा ऑगस्ट पासून बावीसच्या दरम्यान मुंबई असो पुणे असो त्याच्यानंतर नाशिक इगतपुरी या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात मुंबईला देखील म्हणजे असा पाऊस पडेल की तिथलं काही काही ठिकाणचं म्हणजे पाणी साचण्याची शक्यता आहे म्हणून हा मुंबईकरांनी खास करून हे म्हणजे सतरा ते बावीसचा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पुण्याकडे खूप पाऊस पडत असल्यामुळे तिथे परत त्या नद्याला पाणी येणार परत तळ्यांचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे परत पूर परिस्थितीमध्ये सांगली कोल्हापूरकडे तिकडे परत पूर परिस्थितीला सामोरं जावं लागणार म्हणून तिकडे देखील नद्याला पाण्याला पूर येणार आहे म्हणून ही अंदाज सांगली सातारा कोल्हापूर या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर राज्यातले सर्व मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये आज म्हणजे तेरा ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा झाला नांदेड जिल्हा झाला हिंगोली जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं बीड जिल्हा झालं जालना जिल्हा झालं त्याच्यानंतर संभाजीनगर ह्या भागामध्ये आणखीन असा दररोजच म्हणजे पाऊस सुरू राहणार आहे म्हणजे असं एकदम मराठवाड्यातला पाऊस आता एकदम असा बंद होणार नाही आणि सगळ्यात महत्वाचं सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातलं सांगू इच्छितो की राज्यामध्ये मागच्या महिन्यात कसं समजा थोडी उघाड दिली होती खंड म्हणजे दहा पंधरा दिवस पाऊस पडला नव्हता तर हे ऑगस्ट महिन्यात संपूर्ण पावसाचा जाणार आहे याच्यात उघाड भेटणार नाही म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेट तर काय होणार आहे की दुपारी सकाळी नऊ ते दुपारी दोनच्या दरम्यान पर्यंत थोडं हवामान कोरडं आहे आणि ऊन पडणार आहे तितक्यामध्ये तुम्ही काय करा